मलिकवाड येथे महादेव मंदिरात गोमाता पूजन संपन्न. मलिकवाड तालुका चिकोडी येथे व परिसरात गेल्या पाच वर्षापासून धर्मादाय खाते, तालुका प्रशासन आणि ग्रामपंचायतीच्या आदेशानुसार गोमाता पूजन उपक्रम सातत्याने राबवला जातोय. या परंपरेनुसार यावर्षीही मलिकवाड येथील मल्लिकार्जुन म्हणजे महादेव मंदिरात गोमाता पूजनाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने पार पडला. याप्रसंगी मलिकवाड गावचे सुपुत्र चंद्रकांत शिरोळे सर यांनी आपल्या भाषणात सांगितलं की सरकारने दिलेला उद्देश हा गोमातेचे संरक्षण करणे असून हा प्रत्येक हिंदूंचा धर्म आणि कर्तव्य आहे. यावेळी पूजनस्थळी उपस्थित कामगारांना कपड्यांचे तसेच फराळाचे वाटप करून त्यांचा सन्मान केला. याचबरोबर व्यंकटेश मंदिर आणि मरगुबाई मंदिरात देखील गोमाता पूजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संदर्भात मंदिर समितीचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील म्हणाले की राज्य सरकारच्या सूचनेनुसार गावातील विविध मंदिरांमध्ये गोमाता पूजनाची परंपरा जोपासली जाते. या उपक्रमामुळे गावात धार्मिक आणि सांस्कृतिक एकात्मता वृद्धिंगत होत आहे. दरम्यान महादेव मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सध्या जलद गतीने सुरू असून गावातील भाविक वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. गावातील तरुण वर्ग तसेच समिती सदस्य यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे मंदिराच्या जीर्णोद्धाराची कामं वेळेत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. कार्यक्रमात गावातील प्रगत गोपालक सचिन संकपाळ यांचा विशेष सत्कार करून सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास महादेव गजबर, सुभाष निलोगी, सुभाष संकपाळ, सुभाष शिरोळे, सुधीर पाटील, रवींद्र मंगावे, विनोद पाटील, महांतेश पाटील, विशाल संकपाळ, दत्तात्रय कुडचे, सागर संकपाळ, महांतेश हिरेमठ, श्रीधर पाटील, ओंकार कानडे, सचिन करजगी, श्रीनिवास खोत, अविनाश मंगावे, रणजित पाटील, शेखर हिरेमठ, विनू पाटील, सोमनाथ खोत, हर्षद मंगावे, शर्विल शिरोळे, चिन्मय पाटील, विनायक पाटील, प्रज्वल मंगावे, अमित पाटील, शंतनू शिरोळे, शौर्य संकपाळ यांच्यासह जीर्णोद्धार समितीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ओंकार कानडे यांनी केले तर आभार प्रदर्शन विशाल संकपाळ यांनी केलं. आमचे प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.
आहेत. यावर्षीच्या दिवाळीच्या निमित्तानं या कामगारांच्या सोबत दिवाळी आनंदानं साजरी करण्याच्या उद्देशानं श्री मल्लिकार्जुन महादेव मंदिर जीर्णोद्धार समिती, त्याचप्रमाणे काही ग्रामस्थांच्या सहकार्याने या ठिकाणी या सर्वांना नवीन कपडे आणि त्याचप्रमाणे फराळ वाटप करण्यात आलेला आहे.